मंगलमूर्ती गणपती बाप्पा, मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया.
पेण तालुक्यातील गणेश भक्तांनी दिला दीड दिवसांच्या बाप्पाला अश्रूभरल्या डोळ्यांनी निरोप. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात पेण तालुक्यातील गणेश भक्तांनी दीड दिवसांच्या बाप्पाला अश्रूभरल्या डोळ्यांनी निरोप दिला. गुरुवार दिनांक अठ्ठावीस रोजी झालेल्या विसर्जन सोहळ्यात गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. विसर्जनाचा उत्साह आणि भावनिक वातावरणात बुधवार दिनांक सत्तावीस ढोल ताशा टाळ मृदुंगांच्या गजरात वाजत गाजत बाप्पाचं आगमन झालं होतं. त्यानंतर अवघ्या दीड दिवसांच्या अल्प मुक्कामानंतर गुरुवारी भक्तांनी आपल्या लाडक्या गणरायाला निरोप दिला. सायंकाळी चार नंतर गावागावातून, वाड्यावाड्यातून गणेश मूर्तींना डोक्यावर घेऊन वाजत गाजत मिरवणुका काढण्यात आल्या. भजन, बँजो आणि वाद्यांच्या तालावर भाविकांनी नृत्य करत नदी, तलाव मिरवणूक नेली. विसर्जन स्थळांवर पोहोचल्यावर सामूहिक आरत्या घेण्यात आल्या आणि भाविकांनी बाप्पाला जड अंतकरणानं निरोप दिला. सुरक्षा व स्वच्छतेची काटेकोर तयारी. विसर्जनावेळी कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पेण तालुक्यातील पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टीने खबरदारी घेतली होती. पेण नगर परिषदेच्या वतीनं स्वच्छता मोहीम राबवली. तसंच विसर्जनास आलेल्या भाविकांना मदत व्हावी म्हणून विविध ठिकाणी मदत केंद्र उभारण्यात आलं होतं. पेण तालुक्यातील विसर्जन स्थळांवर उत्साह. पेण तालुक्यातील नदी व तलाव मोठ्या संख्येने भाविकांनी गणेश मूर्ती विसर्जन केले. याशिवाय पेण तालुक्यातील अनेक तलाव, नद्या आणि अन्य विसर्जन स्थळांवर भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडला. आनंद आणि विरह. गणेशाच्या आगमनावेळी जसा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर होता, तितकंच दुःख निरोपाच्या क्षणी जाणवत होतं. अखेर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात गणेश भक्तांनी बाप्पाला निरोप देत पुढील वर्षीच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहण्यास सुरुवात केली.
इतर वाहनांना अडथळा निर्माण होईल अशा पद्धतीनं आपली वाहने उभी करू नका. हो. लहान मुलांना कृपया पाण्यापासून दूर ठेवा.